नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. रायगड पनवेल साप्ताहिकाच्या कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. आपल्या आक्रमक बातम्यांमुळे रायगड जिल्ह्यातील लोकप्रिय साप्ताहिक रायगड पनवेल या वृत्तपत्राच्या कार्यालयाचे उद्घाटन नवीन पनवेल वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वराज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी आदई नेवाळी ग्रामपंचायतीचे सरपंच रमाकांत गरुडे, ग्रामपंचायत पाली देवड सुकापूरचे भाजप अध्यक्ष राजेश पाटील, पत्रकार संजय कदम, रसायनी टाइम्सचे संपादक अनिल भोळे, रायगड पनवेलचे उपसंपादक मनोहर पाटील, साप्ताहिक रायगड पनवेलचे प्रतिनिधी उमेश पाटील, सुरेश कथरा, साप्ताहिक वार्तांकनचे संपादक Santosh Sutar, anti corruption and crime control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री विद्यासागर ठाकूर, AHA प्रशासकीय आणि उपक्रम संचालक महेश भडके, शिवम केळकर, पुणे जिल्हा उपक्रम व्यवस्थापन अधिकारी दीपेश साळसकर, अग्निशमन दलाचे संदीप गायकवाड, कृष्णा गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी साप्ताहिक रायगड पनवेलचे संपादक संतोष भगत, साप्ताहिक रायगड पनवेलच्या मालक मुद्रक प्रकाशक सुलोचना भगत, साक्षी भगत यांनी उपस्थितांचे स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनित म्हात्रे, हेमांगी थळी, सुषमा मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्यांसाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.